जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 12वा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. हिंदवी स्वराज्याची उभारणी करीत असताना, मराठा मिळवून मुलूख वाढवीत असताना आम्हाला अमाप परिश्रम करावे लागले होते, करत होतो. या निमित्तानं गनिम म्हणून आमच्यासमोर अनेक लोक उभे राहिले होते. अफजल, शाहिस्ता, फतह खान त्यापैकीच. आम्ही यातील प्रत्येकाशी कडवी झुंज दिली होती आणि फत्ते प्राप्त केली होती. एवढंच काय, प्रत्यक्ष आलमगीर आमच्यावर चालून येतो आहे, तो मथुरेपर्यंत आला असल्याची खबर आमच्या कानावर येऊन देखील आम्हाला कोणत्याही प्रकारचं भय वाटलं नव्हतं. उलट आलमगीराशी दोन हात करण्याची संधी पावणार या खुशीत आम्ही आमच्या तयारीलाही लागलो होतो. पण आयत्या वेळी आलमगीराने आपला निर्णय बदलला. कदाचित आमचं भयही वाटत असेल त्याला. तो माघारी परतला आणि त्याने मिर्झा राजांना दख्खनवर धाडण्याचा निर्णय घेतला. मिर्झा राजांच्या बाबत आम्ही बरंच काही ऐकलं होतं. ते शूर होते, चाणाक्ष होते, मुत्सद्दी होते. मुघल सल्तनतीवर त्यांचे अनंत उपकार होते. मुघल सत्तेचे ते सेनापती होते. मिर्झा राजे ही त्यांची किताबत. एक योद्धा म्हणून आम्हाला त्यांचं थोरपण मंजूर होतं, मात्र एक माणूस म्हणून आमच्या मनात त्यांच्याबद्दल तिळमात्रही आदर नव्हता. स्वधर्म विसरून यवनांची चाकरी करणाऱ्या धर्मद्वेष्टा यवनांचा स्वैराचाराला आपल्या बळाने खतपाणी घालणाऱ्या प्रत्येकाची आम्ही नेहमीच घृणा केली होती. मग मिर्झा राजांना तरी आम्ही का आणि कशासाठी मोजावं? त्यांना मान का द्यावा? स्वतःला राजपूत म्हणून घेणाऱ्या मिर्झा राजांच्या घराण्याने संबंध राजपूतांच्या इतिहासाला कलंक फासला होता. आपल्या लेकी मुघलांना देऊन त्या मोबदल्यात यवनांकडून मोठमोठी वचनं, जहागिऱ्या मिळवल्या होत्या. रूढी, परंपरा, रीतिरिवाज यांचा बिलकुल विचार केला नव्हता त्यांनी. केवळ याचमुळे राजपुतांनी मिर्झाराजांचे घराणे वाळीत टाकले होते, त्यांना हीन लेखायला सुरुवात केली होती. मग आम्ही तरी त्यांना थोर का समजावे? पराक्रमी मिर्झाराजांच्या बाबतचा विचार ज्या ज्या क्षणी आमच्या मनात आला होता त्या त्यावेळी आमच्या मनात आले होते, ही एवढी पराक्रमी माणसं स्वाभिमान शून्य कशी? यांचा आपल्या धर्मावर विश्वास का नसावा? स्वार्थ आणि मतलबात ही गुंतून का पडावीत? सत्तेचा मोह यांना का वाटावा? ज्याच्या मनगटात जोर आहे त्याला सत्ता संपादन करता येत नाही, सुराज्य निर्मिती जमत नाही. आम्ही नाही का हे केलं? काय होतं आमच्यापाशी?
स्वकीय जिथं आमची थट्टा करीत होते तिथं इथल्या यवनांनी आमच्या उपहास केला तर त्यात त्यांचं चुकलं कुठे? पण आम्ही हे सारं सहन केले. रयतेत मिसळलो आम्ही. यवनांकडून त्रस्त झालेल्या आणि प्राण वाचवण्यासाठी डोंगर दऱ्यांचा आश्रय घेतलेल्या आमच्या माणसांना आम्ही दिलासा दिला. त्यांचे अश्रू पुसले. आपण गोळा झालो तर आपलं बळ वाढेल आणि मग आपल्याला तोशीष देणाऱ्या यवनालाही तीन तीन वेळा विचार करावा लागेल हे पटवून दिले आम्ही त्यांना. आम्ही त्यांचे अश्रूही पुसले आणि मग आमच्या प्रेमळ वर्तनाचा उचित परिणाम झाला. एक एक करीत माणसं गोळा झाली. आम्हाला आधार गवसला, आमचं बळ वाढलं, निराधारत्व संपलं, उरात जिद्द निर्माण झाली. अवघ्या मोजक्या लोकांच्या जीवावर आम्ही स्वराज्याची शपथही घेतली. मिर्झाराजांना हे करता आलं नसतं. धर्मबाह्य वर्तन त्यांच्या पूर्वजांनी केलं होतं, हा दोष त्यांच्या पूर्वजांचा. त्यांचीच पुनरावृत्ती करण्याचं त्यांना काय कारण होतं? बिरादरीत पूर्वजांनी केलेल्या अपराधाबद्दल त्यांनी क्षमा मागितली असती. बिरादरीतल्या लोकांची मने जिंकली असती. धर्माबद्दल त्यांच्या मनात जागृती निर्माण केली असती. राजपूत तेवढा गोळा करून पुन्हा एकदा स्वतंत्र राज्य निर्मिताचा प्रयत्न केला असता तर मुघलांना वचक बसला नसता. बिरादरीने मिर्झाराजांना क्षमा केली नसती. त्यांचा शब्द वरच्यावर झेलला नसता. त्यांना मान मरातब सत्ता प्राप्त झाली नसती. तसं झालं असतं तर आज आम्ही त्यांचे दोस्त बनलो असतो. एकाच वेळी मुघलांविरुद्ध उठाव केला असता आणि हिंदू द्वेष्ट्या आलमगीराला हिंदुस्थानाबाहेरचा रस्ता दाखवला असता. पण मिर्झा राजांना कष्ट नको होते, परिश्रम नको होते. स्वाभिमान आणि स्वधर्म याचा विचार त्यांनी केलाच नव्हता. त्यांनी आपल्या पूर्वजांच्या स्वाभिमान शून्य वर्तनालाच आपलं मानलं होतं. सहजासहजी सेनापती पद संपादिलं होतं. वर वर मिर्झा राजे ही किताबतही प्राप्त केली. एक शूर, पराक्रमी, कर्तृत्व संपन्न, मुत्सद्दी, राजकारणपट्टू, असामान्य व्यक्तिमत्व अखेर वाया गेलं. मिर्झा राजांच्या बद्दलचा आमच्या मनातला आदरभावही संपला. त्यांना राजपूत म्हणण्याची आम्हालाही शरम वाटू लागली. विलासी पण विश्वासघातकी यवन याच नजरेने आम्ही त्यांच्याकडे पाहू लागलो. आणि हा माणूस प्रचंड सैन्य घेऊन धर्म बुडवण्यास येतो आहे हे कानावर पडताच आमच्या मनात त्यांच्याबद्दल अपार घृणा निर्माण झाली. आम्ही लहान होतो, आमचा मुलूखही छोटा होता, आमचं सैन्यबळही हाताच्या बोटावर मोजण्याइतकं कमी होतं. त्या मानाने स्वतःला पराक्रमी समजणारे मिर्झा राजे संगे प्रचंड सेनासागर घेऊन आले होते आणि आम्ही त्यांच्या प्रचंड सेनेची हाय न खाता त्यांच्याशी मुकाबला करण्याचा निर्णयही केला होता. त्याप्रमाणे आम्ही आमच्या प्रत्येक माणसाला सतर्क केले होते. गडागडांना भेटी देऊन त्यांना समजावले होते, गनिम मोठा आहे म्हणून घाबरून जाऊ नका. गडकोटाच्या रूपानं आई भवानी आमच्या पाठीशी उभी आहे. आपण धर्मासाठी झगडतो आहोत हे विसरू नका. शर्थीने लढा. अखेर यश आपलंच आहे आणि ते अक्षय आहे. आम्ही आमच्या लोकांना बजावलं होतं आणि आमचं सैन्य आमच्या शब्दावर हुकूम चाललं होतं, वागलं होतं.
वज्रगडावर त्यांनी अद्वितीय असा पराक्रम केला होता. तब्बल 10 दिवसांपेक्षा अधिक काळ केवळ 300 मराठ्यांनी यवनांना हजारो सैनिकांशी थोपविलं होतं. अखेर अखेर प्रचंड तोफा यवनांच्या कामी आल्या आणि यवनांना फावलं. तरीही आमच्या वीरांनी 80 यवन कापून काढला आणि 110 यवनांना निकामी केलं. ही मंडळी पराभूत होऊन ज्यावेळी राजगडी आली त्यावेळी सगळ्यांच्या नजरा जमिनीवर होत्या, गर्दनी झुकल्या होत्या. आम्हाला या गोष्टीचे आश्चर्य वाटले. आम्ही पुसले, काय पाहतो आहोत आम्ही हे? राजे, वज्रगड पडला <laughs> म्हणून इतके हताश झालात तुम्ही? वज्रगड पडला असला तरी फत्ते तुमचेच झाले आहे असं आम्ही समजतो. आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. राजे, हा आपण आमची थट्टा. छे छे, थट्टा बाजार बोणग्यांची करायची असते, वीरांची नाही. हजारोंच्या सैन्याला तब्बल 10 दिवसांपेक्षा अधिक दिवस थोपवून धरणं मामूली काम नव्हतं. आणि मुघलांनी तोफांचा वापर केला नसता तर 10 दिवसच काय, 10 सालही यवनांना वज्रगड हातात घेता आला नसता, याबद्दल आम्हाला खात्री आहे. वज्रगड तुमच्या हातातून निसटला असला तरी तुम्ही गाजवलेली समशेरबाजी आमच्या कौतुकाचा विषय आहे. आम्ही तुमच्या पराक्रमाचं मोल केव्हाच केलं आहे. वेड्यांनो, वज्रगडापरीस आमचं पुरंदरावर प्रेम आहे. पावसाळा नजदीक आला आहे. वज्रगड फारसा टिकाव धरणार नाही याची आम्हाला खात्री होतीच. आम्ही तर समजत होतो मिर्झा राजाचं हजारोचं सैन्य हा हा म्हणता वज्रगड घेईल आणि पुरंदर आमच्या हातातून हिसकावला जाईल. पण केवळ तुमच्या पराक्रमाने मिर्झा राजाला 10 दिवसापेक्षा अधिक खोळंबावं लागलं. तुम्ही त्यांची माणसं तर मारलीतच, पण त्यांचं अतोनात नुकसान केलं. त्याही पेक्षा अधिक मोलाची तुमची कामगिरी म्हणजे तुम्ही यवनांवर दहशत बसवली. यापुढे प्रत्येक वेळी यवन तुमच्या पराक्रमाचा विचार करेल. पुढं पाऊल टाकताना समोर आपल्या समोर मराठा आहे याचा निश्चितच विसर पडणार नाही त्यांना. तुम्ही 10 दिवस यवन अडकवून पुरंदरात बराच मोठा धोका टाळला आहे. पुरंदरावर मुरारबाजी आहेत, ते यवनांना सहजासहजी दाद द्यायचे नाहीत. तेवढ्या मुदतीत पावसाळा सुरू झाला की यवनांना हातातोंडाशी आलेला घास काढून घेतला जाईल. आणि मग मग निदान पावसाळा संपेपर्यंत तरी त्यांना कोणत्याही प्रकारची हालचाल करता यायची नाही. आम्ही आमच्याच लोकांना दिलासा दिला. त्यांच्या मुद्रा उजळल्या, त्यांचं नैराश्य पळालं. आम्ही त्यांनाच म्हणालो, तुम्ही पुरंदरावरची जाणकार माणसं, आम्ही तुमच्यावर एक जोखीम सोपवितो आहोत. जरूर राजे, आपण नुसती आज्ञा करावी.
तुम्ही सगळ्यांनी पुरंदराच्या आसपासच राहायचं. जशी आज्ञा राजे. आज यवन विजयोन्मादात गाफील बनला असेल, कारण वज्रगड हाती गवसला आहे. संधी पाहून तुम्ही त्यांच्यावर धावून जायचं, जमेल तेवढी लांडगे तोड करायची आणि स्वतःला तोशीश लागू न देता माघार घ्यायची. जमल्यास यवनांची रसदही मारायची. <laughs> जशी आज्ञा राजे. आणि आम्ही सगळ्यांना निरोप दिला. आम्ही पुरंदराच्या रक्षणासाठी माणसं धाडली, परंतु आमचं दुःख वेगळंच होतं आणि त्याचं कारण होतं दाऊद खान. दाऊद आणि दिलेर यांचा झगडा झाल्याचं आमच्या कानावर आलं होतं आणि हे भांडण विकोपाला गेलं तर याचा फायदा उठवण्याचाही आम्ही निर्धार केला होता. या अशा अवस्थेत यवनांना तोशीश देण्यासाठी आम्ही आमचं काही सैन्यबळ पुरंदराच्या आसपास पेरलंही होतं आणि ते रात्रीचे रात्री यवनांवर हल्ला करून त्यांची झोपही उडवत होतं. पण मिर्झा राजाने हा गुंता कुशलतेने सोडवला. दाऊदला दिलेरपासून दूर केलं, त्याला 7,000चं सैन्य देऊन आमच्या मुलखात धाडलं आणि धर्मद्वेष्टा दाऊद सैतानासारखा वागला. त्याने आमचा मुलूक पुन्हा बेचिराग करायला सुरुवात केली. पुन्हा रयतेच्या मनात यवनाबद्दलचं भय निर्माण झालं. प्राण वाचवण्यासाठी त्यांनी डोंगर कपारीचा आश्रय घेतला, पण दाऊदने त्यांचा तोही आसरा हिरावून घेतला. रयतेची जनावरं, मालमत्ता यवनांच्या ताब्यात जाऊ लागली आणि आम्ही घाबरलो. हे असं चाललं तर रयतेचा आमच्यावरील विश्वास पुन्हा उडेल, हिंदवी स्वराज्याचा नावारूपास आलेला डाव उद्ध्वस्त होईल आणि धर्मलयास जाऊन दक्षिणेत ही मुघल सत्ता प्रस्थापित करेल याचं भय आम्हाला वाटलं. गडकोटाचं भय आम्हाला फारसं नव्हतं. गडकोट आम्ही पुन्हा मिळवूही शकतो, पण आमच्यावरील निष्ठा सोडून गेलेली रयत मिळवणं दुरापास्त, तेवढंच कठीण कर्म होतं. आणि अधिक चिंता होती रयतेच्या दैवी येणाऱ्या दुर्दैवी प्रसंगाची. सर्वस्व हिरावून घेतल्या गेलेल्या रयतेने मग कुणाच्या जीवावर जगायचं हाच खरा सवाल होता. आणि म्हणूनच आम्ही नको तो निर्णय केला, मिर्झा राजाशी सलूक करण्याचा. मिर्झा राजे धूर्त होते, त्यांच्याशी तेवढ्याच धूर्तपणाने आम्हास वागावयाचे होते आणि म्हणूनच ते बऱ्हाणपुरात असतानाच प्रथम आम्ही आमचा वकील त्यांच्याकडे धाडला होता. त्याच्यासोबत आम्ही एक खतही लिहिलं होतं. राजेय राजमान्य मिर्झाराजे जयसिंग यांसी साष्टांग दंडवत. आम्ही याआधीच मुघल चाकरीत येत असल्याची अर्जी शहेनशाह आलमगीर यांच्या सेवेत रुजू केली होती आणि त्या अर्जीचा सहानुभूतीपूर्ण विचार करून पातशाह सलामत यांनी आम्हाला पातशाही सेवेत रुजू करून घेतल्याचे कळवलेही होते. आजही आम्ही पातशाही चाकरीत असून आदिलशहापासून मुलूक जोडीत आहोत. अशा हालातीत आपल्याकडील दाऊद खान यांनी विनावजह मुलखातील रयतेस तोशीश देण्याचे कारणच काय?
आम्ही मुघल चाकरीत असताना आमच्या रयतेस तकलीफ देणे म्हणजे पर्यायाने मुघल रयतेसच तोशीष देण्यासारखे आहे. तरी आपण वेळीच दाऊद खान यास आवर घालून रयतेस अभय द्यावे आणि आहास सेवेत रुजू करून घेतल्याचे पत्र धाडावे ही विनंती. अधिक लिहिणे न लगे हे विज्ञापना. आपले शिवाजीराजे भोसले. आम्ही मिर्झा राजांच्याकडे खत रवाने केले खरे, परंतु मिर्झा राजासारखा धूर्त कावेबाज माणूस आमच्या खतातील मजकुराला भाळून आमच्या जाळ्यात सापडेल असं आम्हाला बिलकुल वाटत नव्हतं. आम्ही केवळ रयतेचं रक्षण पाहत होतो. आमचं सैन्यबळ इतरत्र कामगिरीवर होतं. शिवाय मिर्झा राजाच्या दलभारापरीस ते कितीतरी लहान होतं. त्यात मिर्झा राजानं असा काही सापळा रचला होता की आम्हा सलुखाची बोलणी लावून मिर्झा राजे गाफील राहतात का हेच पाहायचे होते. मिर्झा राजे एवढे युद्धनिपुण होते की त्यांनी आपल्या बुद्धिचातुर्याने आमची पूर्णतः नाकेबंदी केली होती. त्यांनी मनुचीला रामनगर, पेठ व चोथिया या कोळी प्रदेशात पाठवून तिथल्या संस्थानिकांना दम भरला होता, बजावले होते. त्यांनी आमची बाजू घेऊ नये, तसेच आम्हाला आपल्या प्रदेशातून जाण्यासाठी वाट देऊ नये, अन्यथा आपण तुमच्या विरुद्ध भांडण काढू. हा पवित्रा घेऊन मिर्झाराजांनी आमचा एक मार्ग अडविला होता, कारण याच मार्गाने आम्ही सुरतेवर चालून गेलो होतो. स्वतः मिर्झा राजांनी सासवडला तळ ठोकला होता. शिवाय पुणे, जुन्नर, लोहगडासमोर मुघल ठाणी उभी केली होती. एवढंच करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी गोवेकर पोर्तुगीज, वेंगुर्लेकर डच, सुरतकर इंग्रज व जंजिरेकर सिद्दी यांना आमच्या विरुद्ध उठाव करण्याविषयी बोलणी लावली. जावळीवर मोरे, अफजलखानाचा पुत्र फाजल, बेदनूर, बसवा पट्टणचे नायक या सगळ्यांना मुघल सत्तेखाली आणले. आदिलशाह आणि कुतुबशहा आमच्या विरुद्ध चिथावणी देण्यात आली. अलमगिराला विनंती करून मुघल जहाजे व गुराबा आमच्या समुद्र किनारवर पेरली. वज्रगड घेऊन पुरंदराला वेढा घातला. दाऊद खानासारख्यांच्याकडून आपला मुलूक उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. आमची रयत कैद करून नगर पारिंड्याच्या किल्ल्यात अडकवून टाकली. दौलतीच्या काही सरदारांना वतन, इनाम, द्रव्याचा आमिष दाखवून आमच्या विरुद्धापासून फोडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जावळीचा खेळोबा भोसले 500 पायदळासह मिर्झाराजांना फितूर झाला. आम्ही तातडीने जावळीस गेलो, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. आम्ही नव्याने सैन्य भरती करू नये यासाठीही मिर्झा राजांनी तरतूद केली. एकतर तो शिवाच्या सेवेत जाईल, त्याला मृत्यूदंडाचं शासन दिले जाईल असे त्यांनी जाहीर केले आणि रयतेने तसा प्रयत्न करू नये म्हणून राजगडापासून सिंहगडाच्या पायथ्यापर्यंत त्यांनी आपले सैन्य पेरून रयतेच्या हालचालीवर कडक नजर ठेवली. मोहिमा रेंगाळल्या की यवन सैन्य सुस्त आणि आळशी बनते, शिवाय त्यांचं मोहिमेतलं लक्षही उडतं याची जाणीव असल्यामुळेच मिर्झा राजांनी आपल्या सैन्याला सतत कामात गुंतविले.
त्यांना क्षणाचीही विश्रांती घेऊ दिली नाही. प्रत्येकाला त्यांनी कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या तरी मोहिमेत गुंतवूनच टाकले. आम्ही आमच्या परीनं त्यांच्यावर मधून मधून हल्ले करीत होतो, त्यांची रसद तोडत होतो. पोर्तुगीज आदिलशाही मैत्री संबंध संपादन करण्यात काही अंशी यशस्वी झालो होतो, पण आमचा प्रत्येक प्रयत्न सुरक्षिततेसाठीचा होता. मात्र मिर्झा राजे आक्रमक पद्धतीनं वागत होते, म्हणूनच त्यांनी आमच्या पत्राला जवाबही दिला नाही. आमचा वकील गेला तसाच परत आला. सवाल फक्त आमचाच असता तर मिर्झा राजे काय, अशा 56 मिर्झा राजांना आम्ही भीक घातली नसती. आम्ही त्यांचा प्रत्येक पवित्रा उडवून लावला असता. पण आम्हाला रयत अधिक मोलाची होती. रयतेचं सुखदुःख महत्वाचं होतं. रयतेला जी तोशीश लागत होती त्याने आमच्या हृदयाला वेदना होत होत्या. शिवाय आमचा धर्म, आमची मंदिरं, आमचा मुलूक संकटात सापडला होता. दाऊद खानासारखा कडवा यवन आमच्या सर्वस्वाच्या मागे हात धुवून लागला होता. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की त्याला प्रोत्साहन देणारा एक राजपूत होता. धर्मबाह्य वर्तन करणाऱ्या मिर्झाराजांच्या घराण्याबद्दलच आम्हाला पूर्वापार घृणा होती. आता त्यांच्या स्वतःच्या धर्मबाह्य वर्तनामुळे आम्हाला त्यांना राजपूत म्हणावयाची लाज वाटत होती. शक्य असतं आणि आमच्यासमोर मिर्झाराजे उभे राहिले असते तर आम्ही त्यांना पहिला सवाल केला असता, तुम्ही राजपूत ना? अलबत, त्यानं कदाचित अभिमानानं जबाब दिला असता. म्हणजे हिंदू? हो. आणि हिंदू असून तुम्ही हिंदवी स्वराज्याला बुडवू पाहतात, हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त करणाऱ्या यवनांना प्रोत्साहन देत आहात, हिंदू रयतेच्या मालमत्तेचा विध्वंस करून त्यांना निराधार बनवित आहात, हिंदू म्हणून घेता आणि हिंदू धर्म बुडवण्यासाठीच तुम्ही हिंदू रिवाजाप्रमाणे ब्राह्मण पुरोहिताकडून कोटीचंडी यज्ञ केला होता. 11 कोटी लिंगे गेली होती. कामनार्थ बगळामुखी काळरात्री प्रित्यर्थ जप केला होता. त्यानुसार 400 ब्राह्मण अनुष्ठानास बसवले होते. मिर्झा राजे स्वतःला कर्तबगार धूर्त समजता आणि आपण आपल्याच हाताने आपला धर्म बुडवीत आहोत एवढं साधं कळू नये तुम्हाला? एका राजपूताला हे लांछनास्पद नाही का? आम्ही असे सवाल केले असते तर मिर्झाराजे काय जबाब देणार होते? गर्दन वर करून कोणत्या मुखाने आमच्याकडे पाहणार होते? आमच्याकडे पाहण्याचं साहस झालं असतं त्यांना? कोणत्या मुखानं त्यांनी आम्हाला हिंदू राजपूत आहोत असं सांगितलं असतं? अशाही अवस्थेत आम्हाला आमचा आणि आमच्या स्वराज्याचा अभिमान वाटत होता. कारण मिर्झा राजा जयसिंहासारख्या सेनापतीला आमच्यावर धाडताना किंवा स्वतः मथुरेपर्यंत जातीनं चालून येऊन पुन्हा माघारी येऊन परतणाऱ्या आलमगीराला हिंदवी स्वराज्य म्हणजे काय मामूली बाब नाही हे कळून चुकले होते.
आमचं बळ, आमच्या मोजक्याच सैन्याचा पराक्रम त्याच्या मनात चांगलाच बसला होता. उत्तरेतही आमचा दबदबा निर्माण झाला होता आणि आमचं हे यश काही कमी नव्हतं. पण केवळ एवढ्याने हरकून जाऊन वेळ दवडणे म्हणजे रयतेच्या विध्वंसाला निमंत्रण देण्यासारखं आहे, हे आम्हाला कळून चुकले होते. आम्ही एकीकडे मिर्झाराजांशी सलुखाची बोलणी लावलीच होती, पण दुसरीकडून राजगडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचलेल्या दाऊद खानावर आग ओकायलाही सुरुवात केली होती. राजगडाच्या पद्मावती माचीवर आम्ही स्वतः जय्यत तयारीनिशी उभे होतो. आमच्या मदतीला राजगडाचा दुर्गम टापू होता. आम्ही त्यांच्या मदतीने दाऊद खानाशी चांगलेच भांडण केले. त्याला 2 कोसापर्यंत मागे रेटले. त्याने आमचा वकूब ओळखला आणि मग तो माघार घेऊन कोंढाण्याच्या दिशेने पुढे सरकला. कुतुबुद्दीन खान कुवारीगडाच्या आसपास आमचा मुलखाला उद्ध्वस्त करीत होता. मोगल प्रयत्नांची पराकाष्ठा करीत होते, पण पुरंदरावर त्यांची अजूनही डाळ शिजत नव्हती. वज्रगड दिलेरच्या ताब्यात होता. तिथून पुरंदराच्या माचीवर हल्ला करणं सोयीचंही होतं. त्याने तोफांचा माराही सुरू केला होता. या माऱ्याला पुरंदराचे सफेद बुरुज, काळा बुरुज अगदी सगळेच समर्थपणाने तोंड देत ताठ मानेनं उभे होते. आणि आम्हास खात्री होती, जो पावे तो सफेद आणि काळा बुरुज सुरक्षित होता, तो पावे तो पुरंदराला धोका नव्हता. आम्ही राजगडावर सतर्क होतो. आम्हाला चोहोबाजूच्या वार्ता कळत होत्या. आमचे हेर मोगलांच्या प्रत्येक हालचालीची खडानखडा माहिती पुरवीत होते. आणि अशाच वेळी विश्वासरावांनी खबर आणली. खबर होती.